दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट दुपारी 12ची स्थिती. दिलासादायक बातमी म्हणजे उजनी जलाशयामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही आता 70,000 क्युसेक इतकी खाली आलेली आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येणारं जे पाणी आहे ते कमी करण्यात आलं आहे. आता 1,10,000 क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. जवळपास 15,000 क्युसेकचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. वीज निर्मितीसह 1,11,600 क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. उजनी धरण 108.31% इतकं भरलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 121.68 TMC, त्यातलं उपयुक्त पाणी हा 58 TMC इतका आहे. दौंडची आवक ही 69,790 क्युसेक इतकी झालेली आहे. तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 16,000 क्युसेक इतका आहे. दरम्यान आज भीमा निरा खोऱ्यात किंवा घाटमाथ्यावर कुठेही पावसाचा पत्ता नाही आहे. दरम्यान वीर धरणामधून सोडण्यात येणारं पाणी हे आता कमी करण्यात आलेलं आहे. तो 5,600 क्युसेकचा विसर्ग नीरा नदीमध्ये सोडला जातोय. त्यामुळं सोलापूर जिल्ह्यामध्ये संगमच्या पुढं जी भीमा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे ती आता हळूहळू कमी होण्यास मदत होईल. आज पंढरपूरमध्ये पूरसदृश्य स्थिती आहे. आजूबाजूच्या झोपडपट्टीमध्ये, नदीच्या बाजूला ज्या झोपडपट्ट्या आहेत त्यामध्ये पाणी आहे सध्या. आणि काही ठिकाणी शेतामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. दरम्यान उजनीतनं सीना-माढा योजना, दहिगाव यासह भीमा सीना जोड कालवा आणि मुख्य कालव्यातही पाणी सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.